नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025, नर्मदा परिक्रमेचा आमचा आजचा हा 24वा दिवस. मित्रांनो, काल आम्ही मागच्या गावी वरखेडा या ठिकाणी मुक्कामी होतो आणि आज सकाळी पहाटे 5:20लाच त्या ठिकाणाहून प्रस्थान केलं. आणि आता या ठिकाणी आपण बघू शकता, हे जे मंदिर आहे जुलेश्वर महादेव मंदिर, या ठिकाणी 6:45 वाजता पोहोचलो. <clears throat> खूप सुंदर असं मंदिर आहे आणि आश्रम पण खूप छान आणि सुंदर आश्रम आहे. आपण बघू शकता आश्रम. या ठिकाणी महाराजांनी खूप छान प्रकारची फुलं झाडं लावली. आरी म्हणून गाव आहे आणि या गावात हा आश्रम आहे. सकाळी 6:30 वाजताच इथल्या महाराजांनी बालभोग करता चण्याची उसळ बनवली आणि तिचाही आस्वाद आम्ही सगळ्यांनी घेतला. हे सगळे परिक्रमावासी आता आम्ही चहा घेत आहोत, चहाचा आस्वाद घेत आहोत. आज सकाळी 7, 6:45 वाजताच आम्हाला या ठिकाणी बालभोग आणि उसळ मिळाली. खूप सुंदर आश्रम आहे. परिक्रमावासी
नर्मदे हर हर.
सगळे आता आरतीच्या तयारीत आहे, आरती करतात. सर्व नर्मदा परिक्रमावासी या ठिकाणी बालभोगचा आनंद घेत आहेत. खूप सुंदर असा आश्रम आहे. हे महाराज पूजापाठ करतात आणि इथलं सगळं असं सुंदर वातावरण या ठिकाणी आहे. हे बाबा आलेल्या परिक्रमावासियांची सेवा करतात. नाव नाम बोल सकते हैं?
दिनेश्वर महादेव लिख दो ना.
अच्छा. हां, बाबाजी नाव सांगायला तयार नाही आहे, काही हरकत नाही. परंतु आजचा खूप असा सुंदर दिवस आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, सर्व सुविधांनी युक्त असा आश्रम आहे. केळीचे बाग वगैरे, केळीचे बाग वगैरे, सगळं किचन परिपूर्ण आहे या ठिकाणी. खूप सुंदर आणि नयनरम्य केळीच्या बागेमध्ये हा आश्रम आहे.
मित्रांनो, नर्मदा परिक्रमा करत असताना अनेक थरारक अनुभव येतात, काही चांगलेही प्रसंग येतात आणि वाटचाल करत असताना खूप छान वाटतं, खूप मजा वाटते. गेले 24 दिवस प्रवास करतोय, पण असं काही कुठं जाणवलं नाही, त्रास वाटला नाही. मैयाने बरोबर व्यवस्था केलेली असते, पुढच्या मुक्कामाची सोय केलेली असते. <clears throat> त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी खूप फार धुकं पसरलेलं आहे, दिसत नाही. काल पण धुकं होतं, आज पण धुकं आहे. धुक्याची चादर या परिसरावर पसरलेली आहे. सर्व भक्त परिवार नर्मदा मैयाच्या परिक्रमेकरता मार्गस्थ झालेले आहेत.
कोई लेटरिन कर दिया तो उसकी झोली में डाल देगा वो।
आज 26 जानेवारी, महाराष्ट्राचं कुलदैवत खंडेराय महाराज. आज चंपाषष्ठी. आज खंडेराय महाराजांची जेजुरी येथे यात्रा असते. चंपाषष्ठी निमित्त सर्वांना माझ्या वतीनं सर्वांना जय मल्हार. त्याचप्रमाणे आज भारतीय संविधान दिन आहे. संविधान दिनाच्याही सर्व माझ्या परिवार, सर्व आप्तेष्टांना, सर्वांना, माझ्या हितचिंतकांना हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे 26 नोव्हेंबर म्हणजे एका आपल्या आठवणीतला एक काळा दिवस. या दिवशी जो भ्याड दहशतवाद्यांनी हल्ला केला, त्यात जे जवान शहीद झाले, त्यात जे आपले पोलीसकर्मी शहीद झाले मुंबईमध्ये ताज हॉटेलला, त्या सर्वांना माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या वतीनं, माझ्या सर्व परिक्रमावासियाच्या वतीनं मानवंदना, अभिनंदन, भावपूर्ण श्रद्धांजली. तो थोडा दुःखाचा क्षण होता. तो दिवस फार काळा दिवस ठरला. तरी पण आता आपण त्यांना या ठिकाणी परिक्रमा करत असताना मी अभिवादन करतो आणि आता पुढील हे निलेश्वर आश्रम, आरी या गावचा आश्रम आहे. या इथून आता पुढच्या मार्गाकरता प्रस्थान करणार आहे.
हमारे कुछ चाहिए नहीं तुम्हारा गुरु जी के पास, तो मैं क्या दान दूंगा तुम्हारे गुरु?
पण बघू शकता, शेजारून रोड गेलेला आहे, रोडला टच आहे आश्रम.
मैं जाता हूँ महाराज जी, हमारे गुजरात में तो अभी क्या है, कौन तुम्हारा गुरु?
आश्रमातली चहा संपला होता, परंतु महाराजांनी आमच्याकरता स्पेशल चहा बनवला आणि
खा लेंगे, पर तेरा आश्रम तेरे पास रख, पेड़ के नीचे सो जाएंगे।
जी.
पेड़।
सरकार बेच दिया, फिर वही तो जाएंगे। तेरे गुरु कौन है?
चहा घेतला आम्ही.
कौन परिवार है, तेरे को क्या है? दो रोटी देना है तो दे ना।
सर्वांना परत एकदा नर्मदा परिक्रमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, आयकॉन बेलची घंटी दाबायला विसरू नका. <clears throat> सर्वांना परत एकदा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.